नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? Welcome to my channel Priya Hole. Channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे, कारण आजचा हा व्हिडिओ हा रागीट व्यक्ती व्यक्तिमत्वावरती आहे. कारण का माहिती का, तुमच्यामध्ये सुद्धा खूप रागीट माणसं असतील किंवा तुमचा पार्टनर सुद्धा रागीट असू शकतो किंवा तुम्ही स्वतःही रागीट असाल किंवा घरामध्ये कोणीही रागीट असू शकतंय. त्यामुळे रागीट माणूस हा कसा असतो नक्की सांगते. रागीट माणूस खूप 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 दिलदार असतो बरं का, आणि खूप प्रेमळ असतो. तुमच्यामध्ये कोणी रागीट असेल ना, तुमच्या जवळचा व्यक्ती, तर त्याचा राग कधीही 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 मनावर घेत जाऊ नका बरं का. कारण रागीट माणसं ही नशीबवान लोकांना भेटतात आणि त्यांचा रागामागचं प्रेम आहे ना ते तुम्हाला दिसत नसतं, परंतु त्याच्या जे रागीट माणसं असतात ना ती खूप मनापासून दिलदार असतात. ती तोंडावर गोड तोंडावर डायरेक्टली बोलतात, मग ते तुम्हाला तोंडावर शिव्या सुद्धा देऊ शकतात किंवा जे काय असेल ते तोंडावर बोलतात, ते कधीही मागे बोलत नाहीत. पण ही जी मागे बोलतात ना ती लोक लक्षात घ्या, जी मागे बोलतात ना ती लोक ना नेहमी तुमच्या तुमच्या तोंडावर गोड बोलतील तुम्हाला, पण तुमच्या मागे तुमची निंदा करतील. त्यामुळे रागीट माणसांना कधीही तुम्ही तुमच्यापासून लांब ठेवू नका बरं का. जर तुमच्यामध्ये कुणी रागीट माणूस असेल ना तर त्याला एकदम जपून आणि प्रेमाने ठेवा, कारण त्याच्या मनामध्ये तुमच्याविषयी नेहमी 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 किती जरी त्याने दाखवायचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा त्याच्या मनामध्ये तुमच्यासाठी प्रेमच असतं. लक्षात घ्या, त्याच्या मनामध्ये कधी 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 अं एवढा मत एवढा एवढं पण त्याच्या मनामध्ये खोट नसते की तुमच्याविषयी त्यानं काहीतरी मागं बोलले, कधीच नाही. तो काही बोलू द्या, काही असू द्या, शिव्या असू द्या, नाही तर काही पण एकदम कडू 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 गोष्ट असू द्या, ती तुम्हाला तोंडावरच बोलणार आणि ती तुमच्या मनाला लागेल लागली तरी त्याचा विचार करणार, पण ती तुमच्या तोंडावरच बोलणार, मागे कधीही बघणार नाही, कारण त्याचं तुमच्यावर खूप प्रेम असतं बरं का. आणि त्यामुळं गोड बोलणारी दोन तोंडी माणसं असतात का नाही, इकडं पण गोड तिकडं पण गोड, इकडं पण खायला तिकडं पण खायला, आपल्या तोंडावर गुलुगुलू आणि मागे निंदा करतात आपली. कारण अं ह्या लोकांना असल्या गोष्टी जमतच नसतात, कारण ती लोक खरी नसतात. पण रागीट माणूस हा खरा असतो, त्याच्या बोलण्यामध्ये खरं खरंपण असतं. त्यामुळे अशा खऱ्या माणसांना तुम्ही जपून ठेवा बरं का, कारण ही लोक खूप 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 नशिबान नशीबवान लोकांना मिळतात. आणि त्यांचं कसं असतं माहितीये का, की त्यांना एकदा राग आला किंवा त्यांच्या मनातून एकदा माणूस उतरला ना तर ती त्या माणसाचं तोंड सुद्धा बघायला अं नको असतं त्यांना, की त्यांना खूप राग येतो की तो समोर जर आला ना तर त्याचं काही खरंच नाही म्हणून. पण ही जी गोड बोलणारी माणसं असतात ना ती इथं बी खातात तिथं बी खातात, इकडं बी जिकडं खोबरं मिळेल ना, आता ही म्हण आहे बरं का, मला आठवली, मी कुणाच तरी ऐकली होती, जिकडं खोबरं ना तिकडे चांगलं, अशा लोकांचं असं असतं. म्हणून हे जेवढं गोड बोलणारी माणसं आहेत ना तेवढं त्यांना लांब ठेवा. दिसले तर त्यांच्या जवळ जात जाऊ नका. त्यांनी कितीही तुम्हाला फोन करू द्या पण त्यांचा फोन सुद्धा उचलत जाऊ नका. कारण असे लोक ना जे ज्यांचं चांगलं चाललेलं असतं का नाही, ज्यांचं फॅमिली संबंध चांगले असतात किंवा मैत्री चांगली असती किंवा घरामधलं वातावरण एकदम सगळ्या कुटुंबामधल्या सगळ्या लोकांचं एकमेकांवरचं प्रेम खूप चांगलं असतं, हे त्यांना बघवत नसतं. आणि ही लोक काहीतरी असं एकमेकांबद्दल सांगून घरामध्ये वाद निर्माण करायला प्रयत्न करतात. आणि ह्याच्याबद्दल ही तुला अशी म्हणली होती बघ, ही तुला तशी म्हणली होती बघ, फक्त यांचं एवढंच काम असतं की ह्याच्याबद्दल काम भरवणं, कान भरवणं, त्याचं झालं की त्याच्याबद्दल कान भरवणं, या गोष्टी चालू असतात. आणि स्वतः मात्र हात मोकळे करून बाहेर बाजूला होतात, कारण ते इकडे पण गोड बोलतात आणि तिकडे पण गोड बोलतात. आणि कसं आहे माहितीये का, चार माणसामध्ये बसलं तरी उद्या आपण उठून गेलो ना तिथनं तर आपलाच नंबर नेक्स्ट असतो, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं मग ह्या गोड बोलणाऱ्या माणसांना लांबच ठेवा आणि ही जी रागीट माणसं आहेत ना त्यांना अगदी जवळ आपल्या मनापाशी ठेवा, कारण ती आपल्याला कधीही चुकीचा मार्ग दाखवत नाहीत किंवा आपल्या अडचणीत ठेवत नाहीत किंवा आपल्याला दुःख किंवा काही अशा गोष्टी ते होऊ देत नाहीत रागीट माणसं. त्यामुळे कुणाच्या तुमच्या आयुष्यात जर रागीट माणसं असतील ना तर त्यांना कधीही तुम्ही लांब करू नका, त्यांना नेहमी जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि जपून ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि त्यांच्या राग राग करण्यामागचं कारण प्रेम असतं, त्यामुळे त्यांना कधीही तुम्ही अं, सोडू नका. धन्यवाद. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ हा छान वाटला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या Marathi ताईला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा. धन्यवाद.